मुंबई गोवा महामार्गावरील सर्व्हिस रोडची दुरावस्था झाली. या ठिकाणी खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे हे कळत नसून वाहन चालकासह पादचाऱ्यांना यामुळे खूप त्रास सहन करावा लागतोय. याची दखल घेत खेड तालुका भाजपाचे तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी 48 तासाचा अल्टिमेट महामार्ग विभागाला दिला. यावेळी त्यांनी भरणे नाका येथे महामार्गाची पाहणी करून महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून याचा जाब विचारला. भरणे नाका येथील संपूर्ण रस्ता येत्या 48 तासात पूर्ण न झाल्यास पुढील कारवाईला तयार रहा असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला. यावेळी दीपवाहिनीशी बोलताना त्यांनी महामार्गावरील खड्डे भरण्यासाठी शासनाकडून यापूर्वीच निधीची तरतूद झाली असून केवळ ठेकेदाराच्या उदासीनतेमुळे हे खड्डे भरले जात नसल्याचं सांगितलं. यामुळेच हा आक्रमक पवित्रा त्यांना घ्यावा लागला असून मंत्री महोदय रवींद्र चव्हाण यांनी देखील कोकणवासियांचा प्रवास सुखकर झाला पाहिजे असं मत व्यक्त करून जिथे जिथे खड्डे पडले आहेत ते निदर्शनास आणून द्या असं सांगितल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
मोरे साहेब, तुम्ही पाहणी करताय, काय विषय?
विषय असा आहे की शासनाने ठेकेदाराने ह्या हायवेला, हायवे नॅशनल हायवेला व आपल्या मुंबई गोवा हायवेच्या आजूबाजूचे असणारे खड्डे बुजवण्यासाठी ठेके दिलेले आहेत. असं असून सुद्धा पावसाळ्याचा मध्यान्ह आला तरी ठेकेदारांनी कुठल्याही प्रकारचे खड्डे बुजवलेले नाही आहेत. आपण बघाल इथे की अक्षरशः म्हणजे डांबराचा डोंगर आपल्याला पाहायला दिसतोय की हे खड्डे आहेत की हा काय नक्की काय प्रकार आहे. बरं, प्रशासनाने अतिशय उत्तमरित्या त्यांना काम दिलेलं आहे, वेळेत काम करायला सांगितलेलं आहे. पण
खरं तर राज्यमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब हे तुमच्या भाजप पक्षाचेच आहेत आणि तुम्हीच आज म्हणजे ही मागणी करताय, म्हणजे ह्या खड्ड्यांची नाराजी व्यक्त करताय.
तर चव्हाण साहेब हे नक्कीच सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत आणि चव्हाण साहेबांचा आदेश आहे की सर्व खड्डे बुजले गेले पाहिजेत, रस्ते सुरळीत झाले पाहिजेत, कोकणवासियांचा प्रवास हा सुखकर झाला पाहिजे. पण कुठेतरी ठेकेदार ह्या कामामध्ये कुठेतरी कसूर करतायत, खूप मागे राहत आहेत आणि ते वेळेवर काम पूर्ण करत नाहीत. हे काम त्यांनी वेळेवर पूर्ण करावं यासाठी आम्ही आज या रस्त्यावर उतरतो आणि रस्त्याची आम्ही पाहणी करतोय. पुढच्या 48 तासात जर त्यांनी ह्या रस्त्यावरचे खड्डे, म्हणजे आपण बघत आहात भरणे नाक्यावरचे खड्डे, जर पुढच्या 48 तासात जर ठेकेदारांनी बुजवले नाहीत तर त्याच्यावरती 100% कारवाई करण्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ आणि त्याच्यावरती कारवाई करायला लावू. आम्ही त्याला अल्टिमेटम दिलेलं आहे पुढच्या 48 तासाचं, म्हणजे आजपासून 48 तासाचं आम्ही ठेकेदाराला अल्टिमेटम दिलेलं आहे. मिनार म्हणून ठेकेदार आहे, मीना म्हणून, त्याला आज आम्ही फोन करून त्याला अल्टिमेटम दिलेलं आहे. तो 48 तासात जर त्यांनी हे खड्डे बुजवले नाहीत तर त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही तयारी करू.